Harshvardhan Sapkal यांच्या वाढदिवसानिमित्त असोसेवाडी येथे शैक्षणिक साहित्य वाटप. मुरबाड तालुका काँग्रेस कमिटीच्या वतीने आसोशीवाडी येथे काँग्रेस पक्षाचे प्रांताध्यक्ष माजी आमदार हर्षवर्धन सपकाळ यांच्या जन्मदिवस तालुका अध्यक्ष जन चेतनसिंह पवार यांच्या नेतृत्वात आदिवासी वस्तीमधील विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य वाटप करून साजरा करण्यात आला. यावेळी जन्मदिन दिनानिमित्ताने उपस्थितांसह केक कापण्यात आला व नंतर खाऊ वाटप करण्यात आला. या प्रसंगी तालुका उपाध्यक्ष जयवंत हरड, शेवळे विभाग प्रमुख सचिन धुमाळ आदींसह ग्रामस्थ उपस्थित होते. प्रांताध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ हे प्रयत्नवादी नेतृत्व असून कर्मवादी विचारसरणीचे आहेत. त्यांच्या जन्मदिनानिमित्त समाज उपयोगीच उपक्रम राबवले असल्याचे तालुका अध्यक्ष चेतनसिंह पवार यांनी प्रतिपादन केले आहे. Bureau report, Murbad.